बैठक आणि अपेक्षित कार्यवाहीशिवाय रस्ता काम नाही. आजरा तालुक्यातील अंबाडे, लिंगवाडीतील शेतकऱ्यांनी बंद पाडले रस्ता काम. प्रत्यक्ष स्थळ पाहणी आणि बाधितांना भरपाई दिल्यावरच निर्णय घेण्याचे आवाहन.
आजरा तालुक्यातील खेडगे ते किटवडे व्हाया अंबाडे या रस्त्याचं काम स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात न घेताच सुरू करण्यात आलं. याबाबत संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी श्रमिक मुक्ती दलाचे कार्याध्यक्ष कॉम्रेड संपत देसाई यांच्या नेतृत्वाखाली आजरा तहसीलदार यांना निवेदन देत त्यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभाग अधिकाऱ्यांसमवेत बैठक होईपर्यंत आणि ठोस निर्णय झाल्याखेरीज काम सुरू होऊ दिलं जाणार नाही असा इशारा दिला होता. याच पार्श्वभूमीवर अंबाडे आणि लिंगवाडी येथील शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात काम बंद पाडलं. त्यामुळे आजरा तहसील कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीत सदर रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत होत असल्यानं त्याला अधिकृत जमीन संपादनाची आवश्यकता नाही असं सांगण्यात आलं. मात्र या रस्त्यामुळे काही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असून रस्त्याची रुंदी कमी करण्याची मागणी करण्यात आली. या कामामुळे पावसाळ्यातील पाट पाण्याचे मार्ग अडवले जाणार असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं असून याबाबत सर्वे करून ते पूर्ववत राहतील याची खात्री करून घेण्याची आवश्यकता आहे. तसंच कामामुळे उखडलेल्या शेतकऱ्यांच्या पाईपलाईन पुन्हा बसवून देण्याचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी आणि निर्णय घेण्यासाठी येत्या शनिवारी एकोणीस एप्रिल रोजी प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी पाहणी करण्यात येणार आहे. यावेळी उपअभियंता अविनाश वायचळ, शाखा अभियंता प्रशांत पाडकर, श्रमिक मुक्ती दलाचे कार्याध्यक्ष संपत देसाई, प्रकाश मोरुसकर, विष्णू पाटील, सहदेव प्रभू आणि मोठ्या संख्येनं बाधित शेतकरी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.